रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. Voice of media पत्रकार संघाचे जिल्हा सरचिटणीस, न्यूज लोकतंत्र एटीनचे संपादक आणि दैनिक लोकनामाचे शहर प्रतिनिधी अय्युब शाह सर यांचा नाशिक येथे झालेल्या एका कार्यक्रमात पत्रकारिता क्षेत्रात विशेष उल्लेखनीय आणि प्रामाणिकपणे कार्य केल्याबद्दल कर्तृत्व गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय, म्हसरूळ, नाशिक येथे पार पडलेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सिंहस्थ कुंभमेळा नियोजन समितीचे पोलीस अधिकारी माछरे साहेब, स्वामी श्री कंठेश्वर महाराज आणि वरिष्ठ योगगुरू प्रजापिता ब्रह्मकुमारी पूनम दिदी, ॲडव्होकेट साहिल ठाकरे यांच्या शुभहस्ते प्रशस्तीपत्रक, सन्मानचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. दरवर्षी राजकीय, सामाजिक, उद्योग, शैक्षणिक, सहकार आणि पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीवर शाबासकीची थाप पडावी, या काम करण्यासाठी प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळावी या उद्देशानं मार्कंडेय प्रकाशन संस्था नाशिक अशा व्यक्तींचा गुणगौरव आणि सन्मान करत असते. सन्मान सोहळा आयोजन समितीचे कुमार कडलग, रश्मी मारवाडी मॅडम, माजी नगरसेवक रिजवानभाई शेख, युवा नेते रुपेश दराडे, सनी पटनी, मुश्रीफ शहा, अझहर शहा, पत्रकार किरण ठाकरे, शब्बीर इनामदार, सचिन शिंदे, हितेश दाभाडे, सय्यद कौसर, गजानन देशमुख, अनिस पटेल, मोहन कुंभारकर, जाकीर शेख, प्रवीण खंडागळे, सागर पाठक, विलास कांबळे, शाकीर शेख, नगरसेवक महेश काबरा, एजाजभाई शेख, निसारभाई शेख निंबूवाले, आलमगीर शेख, नसीर शेख, दीपक पाटोदकर, अमोल गायकवाड आदींनी अभिनंदन केलं आहे. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.